भारतीय संस्कृती अनेक धर्म, भाषा तसेच कथा, त्याचबरोबर शिवपुराण कथाकार यांच्या माध्यमातून केली जाते. हरिभक्त परायण सीमाताई राजेंद्र काळे चांदवडकर यांच्या माध्यमातून दुर्गा माता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त संस्थानचे संस्थापक अध्यक्ष शैलेशजी ढगे यांच्या माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दुर्गा माता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त संस्थान यांच्या वतीने जेल रोड परिसरातील श्री दुर्गामाता मंदिर, जुना सायखेडा रोड, जेल रोड, नाशिक रोड येथे मंदिरात प्रथमच श्री देवी भागवत पुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. वैशाख शुद्ध तीन अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर तीस एप्रिल ते वैशाख शुद्ध दहा सहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत रोज सायंकाळी सहा ते नऊ दरम्यान कथेचं आयोजन करण्यात आलं. भगवताचार्य शिवपुराण कथाकार हरिभक्त परायण सीमाताई राजेंद्र काळे चांदवडकर या श्रीदेवी भागवत पुराण कथाचं वाचन करणार आहेत. दुर्गा माता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त संस्थांचे संस्थापक अध्यक्ष शैलेश ढगे, विश्वस्त हेमराज चौधरी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश शांताराम डहाळे, उपाध्यक्ष राजेंद्र दुसाने, सचिव हेमराज चौधरी, खजिनदार दीपक मालुंजकर, दुर्गा तसेच दुर्गा माता देवस्थान ट्रस्ट, दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघ आणि दुर्गामाता महिला मंडळ यांच्या सहकार्याने हा ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न होत आहे. बुधवार सात मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दहा ते बारा दरम्यान कालाचं कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. सदर श्रीदेवी भागवत पुराण कथा ऐकण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तांत वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक.
हरि ओम नमो नारायण, श्रीमन नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण, हरी हरी.
गेल्यानंतर श्रीकृष्ण परमात्म्याचा वा नारद बाबांची सुंदर झाकी येते. एक एका भजनाने आपण ती झाकी आपल्या कथेमध्ये विराजमान करूया.
श्रीमन नारायण
टाळी वाजवा तर त्याचा आजार सुद्धा बरा होतो. मग आलं लक्षात कथा श्रवणाचं फळ तुम्हाला? म्हणून उद्या येताना तुम्ही एक एक जणांनी अजून दोन दोन जणांसोबतीला घेऊन यायचे आणि कथा श्रवण करायची आहे. तर सुद्धा देवी भागवत ऐकलं दहा दहा दिवस या भगवतीची उपासना नवरात्रामध्ये केली जाते. किती दिवसात ही कथा ऐकली पाहिजे? तर ही कथा आपण नऊ दिवसात ऐकली पाहिजे. पण आता काय नवरात्र नाही, त्याच्यामुळे आता सात दिवसात जरी ही कथा आपण ऐकली ना तर त्याचं फळ आपल्याला सारखंच. गणपती बाप्पा, दुसरे महादेवजी, सूर्यदेवता, विष्णू भगवंत आणि जगदंबा माता या पाच देवतांचं पूजन याच्यामध्ये केलं जातं. कथा आतापर्यंत कुणी कुणी ऐकली आहे? अनेक लोकांनी या कथेचं श्रवण केलेलं आहे. श्री कृष्ण परमात्म्याचे वडील जे वसुदेव जे आहेत ना, या वसुदेवजींनी सुद्धा ही कथा ऐकलेली. आणि असे हिरे आणि माणिक मोती भेटायला सुद्धा आहे ना भाग्य लागतं. आपल्या नाशिककरांचं भाग्य स्तोर आहे त्या भगवतीला काळजी म्हणून इतके सुंदर माणिक मोती भगवती आईने आपल्याला सेवेसाठी पाठवून दिले. एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्या आमच्या गुणीजनांसाठी. बघा आज पहिला दिवस आहे.
वा वा. सनी सनी धनी द प द प म प म. ठाईच समाप्ती, ठाईच समाप्ती. सनी सनी धनी द प द प म प म ग म ग रे ग रे सा. आ, लगन तो तुमसे लागी मैं दीवानी हूँ.
पूर्ण होतात, कारण तेही सांगितलं सात दिवस कथा ऐकायची आहे. आपला अमूल्य असा वेळ इथं द्यायचा आहे. ही कथा आता सुरुवातीला आपण आलं बघा, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आपल्याला प्राप्त होणार आहे. महामारीसारखे साथीचे जे रोग आपल्या
आ, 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 ही. क्या बात है. राधा ने मधुबन में मीरा ने मन में पाया.
राधा श्रृंगार करे और मीरा बन गई जोगन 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 हम मीरा बन गई जोगन, हम मीरा बन गई जोगन। भाई सारी रे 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 धनी एक मुरली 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 एक मुरली एक पायल एक
पूर्ण होणार नाही आपली आणि होऊ द्या वेळ, पण ही कथा परत परत आपल्याला आहे ना, परत कधी योग येतो आणि कधी नाही, म्हणून ही कथा पूर्ण श्रवण करा दादांना ताईंना. तरी सुंदर अशी कथा चालू झाली. सांगितलं मी, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाईच समाप्ती झाली जैशी त्या मिठाच्या बाहुलीप्रमाणे त्या कापुराच्या ज्योतीप्रमाणे कथा आपण श्रवण करा सात दिवसामध्ये. आता हे शौनकादी ऋषींनी सुद्धा ना प्रश्न विचारला,
अंतरे क्या दोनों की प्रीत में एक हाथ में एक अंतर साड़ी।
क्या बात है, वा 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 वा.
वरती किती क्षणामध्ये किती वेळ ती राहते हो? क्षणात.
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, कापुराच्या.
फोटो काढतो काढतो काढतो.
ओम नमो नारायण हरि ओम नमो नारायण हरि ओम
क्या बात है! वा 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 वा.